महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणि महायुतीचे उमेदवार इथेही उभे आहेत. महायुतीनं या राज्यामध्ये जो भ्रष्टाचार केला, या महाराष्ट्राला महायुतीपासून आपल्याला वाचवायचं आहे. या महाराष्ट्राला तुमची गरज आहे, या नांदेडला तुमची गरज आहे, या हदगावला तुमची गरज आहे. आणि या हदगावचं भवितव्य महाविकास आघाडीच्याच हातामध्ये हे सुरक्षित आहे, हे सांगण्यासाठी मी इथं आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडीचा खासदार निवडून दिला, नागेश पाटील आष्टीकर हे विक्रमी मताने निवडून आले आणि हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना आघाडी राहिली. आता मात्र विधानसभेला या आघाडीमध्ये वाढ झाली पाहिजे. आपण इथं कशासाठी एकत्रित आलेले आहोत? महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी. माधवराव पाटील जवळगावकरांनी काँग्रेसच्या पंचसूत्री कार्यक्रमाबद्दल तुम्हाला सांगितलं. महालक्ष्मी योजना तुमच्यासाठी काँग्रेस पक्ष घेऊन येत आहे, महाविकास आघाडी घेऊन येते. महिलांना महिन्याला तीन हजार रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार निवडून दिल्यानंतर जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांना माझा हा प्रश्न आहे की महाविकास आघाडीच्या महालक्ष्मी या योजनेचा महिन्याला तीन हजार रुपये याचा लाभ आपल्याला हवाय का नाही? हात वर करून सांगा. महिन्याला तीन हजार रुपये महाविकास आघाडीचं सरकार पंचवीस नोव्हेंबरला या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल आणि पंधरा डिसेंबरला महिलांच्या बँकेच्या खात्यावर महालक्ष्मी योजनेचा तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता जमा होईल. महिलांना मोफत बस प्रवास या राज्यामध्ये ही योजना आता महाविकास आघाडी तुमच्यासाठी घेऊन येते.
शेतकरी इथं किती आहेत ज्याच्यावर कर्ज आहे, मला हात वर करा बरं. ज्या शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज आहे हात वर करा. पंधरा डिसेंबरला तुमचं प्रत्येकाचं कर्ज महाविकास आघाडी माफ करणार आहे. बरं, आणखी एक दुसरा प्रश्न, जे शेतकरी वेळेवर कर्ज परतफेड करतात त्यांनी हात वर करा बरं. वेळेवर. तुम्ही सुद्धा निराश होण्याचं कारण नाही. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पंधरा डिसेंबरला तुमच्याही बँकेच्या खात्यावर पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर पैसे आम्ही जमा करणार. सोयाबीनचा पेरा करणारे शेतकरी किती आहेत जरा हात वर करा बरं. सोयाबीन सोयाबीन महाविकास आघाडीनं आणि काँग्रेसनं, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आता सोयाबीनला सात हजार रुपये भाव जाहीर केलेला आहे. किती? सात हजार. भावांतर योजना आणि बोनस. आणि म्हणून आता सोयाबीन थोडे दिवस ठेवा, विकू नका. विकला विकलो काय असेल ना. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता सोयाबीन शेतकऱ्याला फार अडचण येणार नाही. आणि कापसाच्या संदर्भामध्ये सुद्धा मी सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की त्या संदर्भामध्ये सुद्धा जी आधारभूत किंमत आहे त्या दिशेनं महाविकास आघाडी पावलं उचलेल, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. तूर, हरभरा, उडीद, भुईमूग, कांदा, बटाटा, टमाटा, फळ, भाज्या, दूध या शेतकऱ्याच्या साऱ्याच शेतीमालाला आधारभूत किंमत देण्याचं महाविकास आघाडीनं ठरवलंय. आणि राहुल गांधींचा हा शब्द आहे आणि राहुल गांधींचा शब्द म्हणजे प्रमाण, हे तुम्हाला पक्क ठाऊक आहे. तेलंगणाचे रेड्डी इथं आलेले आहेत. तेलंगणाचे काँग्रेसनं तेलंगणामध्ये ज्या गॅरंटी दिल्या, पाच गॅरंटी, तेलंगणाचं सरकार आल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्या पाच गॅरंटी लागू केल्या आणि त्या सगळ्या लाभार्थ्यांना आता लाभ तेलंगणाचं सरकार देत आहे, तसंच कर्नाटकचं सरकार देत आहे, तसंच हिमाचल प्रदेश सरकार देत आहे आणि तसंच महाराष्ट्र सरकार सुद्धा डिसेंबर पासून या सगळ्या योजनांची अंमलबजावणी या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहण्याची काळाची गरज आहे. महायुतीचा जो भ्रष्टाचारानं बरबटलेला कारभार आहे, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, पैशांची ही जी उधळपट्टी चाललेली आहे, ही सामान्य माणसाच्या करातनं जे पैसे जमा होतात त्याच्यातून ही उधळपट्टी चालू आहे. या महाराष्ट्र सरकारवर महायुतीनं आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज केलं, आठ लाख कोटी. आदरणीय सूर्यकांता पाटील ताईंना मी सांगू इच्छितो, आपल्याला आठवण असेल, आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा महाराष्ट्र सरकारच्या डोक्यावर फक्त अठ्ठावीस हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं. महायुतीनं जो कारभार या राज्यामध्ये केला, आज आठ लाख कोटी रुपये कर्ज आहे. तुमच्या डोक्यावर किती आहे माहिती आहे? सहासष्ट हजार तुमच्या डोक्यावर. आणि घरामध्ये एखादं तीन चार वर्षाचं लेकरू असेल तर त्याच्याही डोक्यावर सहासष्ट हजारचा कर्ज आहे. या महाराष्ट्राला कर्जबारी बाजारी करण्याचं काम महायुतीनं केलंय. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही, शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम मिळत नाही, मजुरांना मजुरी मिळत नाही, उद्योग उभे राहत नाहीत, महागाई वाढली आहे. आणि म्हणून या महायुती सरकारला आपण कशासाठी समर्थन द्यायचं? आणि म्हणून जेव्हा हे मतदान मागायला येतील त्यांना तुम्ही हे विचारा की या महाराष्ट्रामध्ये दहा वर्षापैकी या साडेसात वर्षामध्ये तुम्ही काय केलं? भ्रष्टाचाराशिवाय दुसरं यांनी काहीही केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, जगामध्ये असं उदाहरण तुम्हाला शोधूनही सापडणार नाही की हवेमुळं पुतळा कोसळला. कधी ऐकलंय? कधी नाही. तो पुतळा हवेमुळं कोसळला नाही, तो पुतळा महायुतीच्या भ्रष्टाचारामुळं कोसळला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता, तुम्हाला मतं मागायचे कसलेही अधिकार नाहीत, हे तुम्ही त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगणार आहे, नागेश पाटील आष्टीकर मला वाटतं पुढे कार्यक्रमाला गेले असावेत, नाही का? तर ते काय म्हणाले की आता आमदाराला मतदान तुम्हाला करायचं नाही, तुम्हाला मतदान आता मंत्र्याला करायचं आहे. आणि म्हणून आता आला माधवराव, आला माधवराव, आला आला गेला बाबूराव. आणि म्हणून या नांदेड जिल्ह्याच्या हदगाव हिमायतनगर या विधानसभा क्षेत्राचा काया पालट करण्यासाठी आम्ही सगळे माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आदरणीय सूर्यकांता पाटीलजी, डॉक्टर रेखा चव्हाण, डॉक्टर रेखा चव्हाण तुमचे सुद्धा मी आभार मानू इच्छितो. तुम्ही सुद्धा इच्छुक होता, पण तुम्ही पक्षाचा आदेश मांडला, तुम्ही माघार घेतली आणि अगदी प्रसन्न चित्तानं तुम्ही या ठिकाणी या प्रचार सभेमध्ये उपस्थित आहात. आणि म्हणून आपल्याला माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. बघा, महाविकास आघाडीला किती पाठिंबा महिला देत आहेत. त्यांना योजना एवढी आवडली की आता लगेच तयारीला निघालेल्या आहेत त्या. म्हणजे अर्ज करावा लागतो, सगळ्या तपशील द्यावा लागतो. आणि म्हणून तुम्ही कसली काळजी करू नका, तुमच्या प्रत्येकाच्या खात्यावर महिन्याला तीन हजार रुपये कोण देणार आहे? माधवराव. आणि इथं तर काय, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी फोडाफोडी केली, पळवापळवी केली, फसवा फसवी केली, बनवा बनवी केली, अशा पक्षाचे उमेदवार उभे आहेत. ज्यांनी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना धोका दिला, ज्यांनी आदरणीय शरद पवार साहेबांना धोका दिला, ज्यांनी आदरणीय राहुल गांधी यांना धोका दिला, अशा प्रवृत्तीचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो की आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली जनता गद्दाराला थारा देणार नाही. जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं.
अच्छा, काय रेकॉर्ड करताय? जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं. तेव्हा वीस नोव्हेंबरला मतदान होईल. तुम्ही महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नावासमोरचं हाताचं चिन्ह, त्या हाता चिन्ह समोर बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मताने विजयी करा. नोव्हेंबर तेवीस ला मतमोजणी आहे आणि सकाळी साडेनऊ दहा पर्यंत सुरुवातीचे कल आपल्याला पाहायला मिळतील. राहुल गांधी जेव्हा दिल्लीमध्ये टीव्ही समोर बसतील तेव्हा साधारणतः साडेनऊ दहाला माधवराव पाटलाचा फोटो टीव्हीवर आला पाहिजे. मी राहुल गांधींना तुम्ही आश्वस्त केलं पाहिजे, टीव्हीला माधवराव पाटलाचा फोटो आला पाहिजे आणि त्याच्या बाजूला थम्स अप येतं ना निकालाच्या वेळा असं, म्हणजे माधवराव पाटील आघाडीवर आहे. मतमोजणी काही तास होईल. सायंकाळी तुम्हाला निवडणूक अधिकारी तुम्हाला निवडून आल्याचं प्रमाणपत्र देतील. प्रमाणपत्र घ्या, फोटो काढा, सगळ्यांचे आभार माना आणि मुंबईची गाडी धरा, कारण चोवीस तारखेला महाविकास आघाडीला राज्यपालाला भेटून सरकार स्थापनेचा दावा पेश करायचा आहे आणि पंचवीस तारखेला या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होईल. तुम्ही माधवरावला मुंबईला पाठवलं की आम्ही त्यांना लाल दिवा घेऊनच हदगावला पाठवलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.